जगभरात पॉर्न व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. या व्यवसायासंदर्भात वेगवेगळ्या देशांचे वेगवेगळे नियम आहेत. बऱ्याच देशांमध्ये पॉर्न फिल्म्सवर पूर्णपणे बंदी आणण्यात आलेली आहे. पण असं असलं तरी जगात पॉर्न पाहणाऱ्या व्यक्तींची साधारण आकडेवारी पाहिली तर जवळपास तीनशे तीस कोटीपेक्षा जास्त माणसं पॉर्न व्हिडिओ पाहतात. त्यातल्या त्यात यामध्ये जवळपास तीस टक्के महिला असल्याचं काही सर्वेमधून दिसून येतं. आता अमेरिका आणि युरोपमधल्या काही देशांमध्ये पॉर्न इंडस्ट्रीला कायदेशीर मान्यता असली तरी इथं वयासंदर्भात काही नियम तयार केले गेले आहेत. आता अर्थात भारतात देखील पॉर्न बघणाऱ्यांची संख्या बरीच दिसून येते. सर्वाधिक पॉर्न पाहणाऱ्या देशांची लिस्टमध्ये पहिल्या पाच मध्ये पाकिस्तान असल्याचं बोललं जातं. आता जगभरात अठ्ठ्याण्णव अब्ज रुपयांपेक्षाही जास्त व्यवसाय करणाऱ्या या व्यवसायाबाबत भारतात कडक कायदे आहेत. असं असलं तरी एक धक्कादायक घटना आता भारतात घडली असल्याचं पुढे येतंय. म्हणजे नॉयडामध्ये छापेमारीत एक जोडपं पकडलं गेलंय आणि त्यानंतर विचित्र माहिती समोर आली. या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात maharashtra Bhumi. काही महिन्यांपूर्वी अशाच एक प्रकरणात शिल्पा शेट्टीचा पती आणि प्रसिद्ध उद्योगपती राज कुंद्राला मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या होत्या. मुंबईत सिनेमात काम करण्यासाठी येणाऱ्या स्ट्रगल करणाऱ्या तरुण तरुणींना चित्रपटात काम देण्याच्या नावावर त्यांच्यासोबत करार करून त्यांच्याकडून तो पॉर्न व्हिडिओमध्ये काम करून घ्यायचा असं बोललं गेलं होतं. त्यानंतर त्याचे ते व्हिडिओ बाहेर देशातून ऍपवर अपलोड केले जायचे. त्या व्हिडिओचं शूट मुंबईतल्या मढ परिसरात केलं जायचं. त्यातून ती सगळी टोळी कोट्यवधी रुपये कमवायचे अशी चर्चा होती. पण आता जे प्रकरण पुढे येतंय ते यापेक्षाही गंभीर आणि विचित्र असल्याचं दिसतंय. म्हणजे झालं असं की ईडीने अठ्ठावीस मार्चला नॉयडा परिसरात सुबडिगी व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीवर छापा टाकला. छापा टाकल्यानंतर धक्कादायक बाब समोर आली, ती अशी की छापा मारल्यानंतर तिथं संबंधित कंपनीच्या माध्यमातून पॉर्न साईटसाठी व्हिडिओ अपलोड करणारी एक टोळी पकडल्या गेली. हा छापा परकीय चलन व्यवस्थापन कायदा म्हणजेच एफ ई एम ए अंतर्गत टाकण्यात आला होता. या सगळ्यात त्या कंपनीचे संचालक उज्ज्वल किशोर आणि नीलू श्रीवास्तव हे त्यांच्या घरातून एक अडल्ट वेबकॅम स्टुडिओ चालवत असल्याची माहिती पुढे आली. याबद्दल अधिक माहिती अशी आहे की हे जोडपं टेक्निशियस लिमिटेड नावाच्या एका कंपनीत काम करत होते. आता महत्वाचं म्हणजे त्या कंपनीच्या माध्यमातून एक्स हॅमस्टर आणि स्ट्रिपच्या सारख्या पॉर्न साईट चालवल्या जातात. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे या व्हिडिओज मध्ये काम करण्यासाठी जे माणसं लागतात त्यांना हायर करण्यासाठी सोशल मीडियावर जाहिरात दिली होती आणि अशा जाहिरातींच्या माध्यमातून मॉडेल्सची भरती केली जायची. त्यानंतर या मॉडेल्सला घेऊन लाईव्ह कॅमेऱ्यावर अश्लील कंटेंट तयार करून अपलोड केला जायचा. या सगळ्या प्रकरणात आर्थिक फसवणुकीचा देखील अँगल असल्याचं दिसून येतंय. म्हणजेच या जोडप्यानं बँकेत चुकीचा पर्पज कोड वापरून बाहेर देशातल्या कंपन्यांकडून पैसे घेतले. त्यानंतर ते पैसे जाहिराती आणि मार्केट रिसर्च साठी असल्याचं दाखवण्यात आलं. आता जो तपास चालू आहे त्यात सध्या तरी बाहेर देशातल्या जवळपास पंधरा पॉईंट सहासष्ट कोटी रुपयांचा बेकायदेशीर निधी समोर आलाय. विशेष म्हणजे त्या सगळ्या रकमेतला पंच्याहत्तर टक्के पैशावर या जोडप्यानं हात मारलाय आणि बाकीची पंचवीस टक्के रक्कम ही मॉडेल्सना दिली असल्याची माहिती पुढे येते.
अर्थात हे सगळं रॅकेट छापा मारल्यानंतर पुढे आलंय. यावेळी ईडीनं त्या स्टुडिओमध्ये काम करणाऱ्या मॉडेल्सचे जबाब देखील नोंदवून घेतले आहेत. सोबतच बँक व्यवहार आणि इतर आर्थिक व्यवहारांची देखील कसून चौकशी केली जाते. पॉर्नोग्राफीशी संबंधित गुन्हे करणाऱ्यांवर I T कायद्याअंतर्गत कार्यवाही केली जाते. भारतात काही वेबसाईट वगळता पॉर्नोग्राफीवर पूर्णपणे बंदी असली तरी जवळपास सगळ्याच वेबसाईटवर हा कंटेंट दाखवला जातो. एखाद्याला जर जबरदस्तीनं एखादा अश्लील कंटेंट दाखवला किंवा पाठवला तरी तो गुन्हा आहे आणि त्याची शिक्षा म्हणून डायरेक्ट तुरुंगात जावं लागू शकतं. पॉर्नोग्राफी अंतर्गत येत असलेल्या प्रकरणांमध्ये I T कायदा दोन हजार आठच्या कलम सदुसष्ट अ आणि I P सीच्या कलम दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव, दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे, पाचशे सहा व पाचशे नऊ नुसार शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. त्या आधारावर पाच वर्षापर्यंतची शिक्षा किंवा दहा लाखापर्यंत दंड होऊ शकतो. सोबतच अशा गुन्ह्यात दुसऱ्यांदा पकडल्या गेल्यास सात वर्षाचा तुरुंगवास देखील होऊ शकतो अशी माहिती आहे. अर्थात ते व्हिडिओ पाहणं हा ज्याचा त्याचा प्रश्न असला तरी तो स्टोअर करून ठेवणं देखील घातक असल्याचं बोलल्या जातंय. या प्रकरणापुढे या संदर्भातले इतर रॅकेट देखील पुढे येऊ शकतात असं बोलल्या जातंय. या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.